पुढची परिस्थिती काय रे बरं?
थोडी परत एकदा एकदा मंदानाच हे चार कार्यक्रम आहे. बोला ना. सोळाशे दहा रुपये. बरं, मी एक पाच मिनिटात माल पोर आलो, लगेच टाकून देतो. सगळ्यांचं बिल बनवून ठेवा द्यायची.
शेठ म्हणलं अजून अं, किती दिवस चालेल असं हे?
हे सांगू शकत दादा आपण काहीच.
तरी पण तुम्हाला काय वाटतं?
हे चाललं तर दोन दिवस चाललं, नाही तर चार दिवस चाललं, नाही तर लगी डाऊन बी होऊन जाईल.
परत डाऊन होईल.
कारण ते जेवढ्या गाड्या झाल्या माल झाला की ते सोडून जातं.
बरोबर आहे.
नंतर वाढून का बरं?
त्याचं आता आपलं कोणालाच मार्केट नाही कळालं.
तुम्हाला आता हे म्हणजे अचानक कसं काय भाव वाढले मग हे आता वर सोळाशेपर्यंत गेले लगे पंधराशेपर्यंत?
मी सांगतो ना तुम्हाला काय झालं नाही, मी सांगतो ना तुम्हाला, सगळं साताऱ्यावाल्यानं काय केलं, दोन दिवस चार दिवसापासून गाडी दिलीच नाही आरबारी मार्केटला.
हां. बरोबर.
त्यानं आपल्याकडून मागणी केल्या गाड्या.
अच्छा.
साताऱ्यावाले तिकडे चालू झाले समजा.
लहान काढा का का हो?
हां.
लहान काढा काढत नाहीत मग.
हां,
लहान काढा.
लय जीव काढ तुमचा
नाही रे.
बरं का.
हां.
साताऱ्यावाल्या माल बंद केला का परवा म्हणून मग त्याने इकडे मागणी केला, मग दोन रुपये वाढून दिले आपल्याला, असं झालं ना ते.
हां. असं आहे का? मग आता हे जर तिकडंच परत मार्केट चालू झालं तर आपला भाव परत.
दोन काढते का?
सातारा चालू झालं परत दोन रुपये दिवस आपल्यापेक्षा माल त्याच भारी क्वालिटीचा आहे ना.
असं आहे का?
दोन काढते का?
साताऱ्यात माल आपल्यापेक्षा भारी.
दोन काढते का?
आणि कुठे काढून दोन मग
हे काय रे?
म्हणजे चकमक अं, कधी किती दोन?
चकमा मागणं झाला, चकमा तेवीस रुपये चकमा गेला डायरेक्ट सोळाशे रुपये मला.
हा, दोन चार दिवसाच असू शकते.
तेवीस सापडले कोणाला नाही झालं, एक दोन चार चार दहा चार दोन शेतकरी.
बरोबर आहे.
याला तिकडे आहे ना?
हा,
व्यापारी काय
नाही नाही.
लांबच्याला माल देणार नाही ना हो तुम्ही.
हा, मी पायाची याच्यावर लाव. हा,
पायाची निसते द्यायची नाही अजून.
फ्रेश आहे. आपलं बॅनर बॅनर पाहून नाही
म्हणलं पंचवीसशे भाव होऊ शकतो का? पंचवीसशे तीन हजार
हे नाही सांगू शकत देवा
पुढं बेण्याला त्याला.
ते तर मार्केट आपण कोणालाच नाही सांगू शकत, तुम्ही बी सांगू शकत नाही मला.
मार्च एप्रिल मे.
तुमचं काय पाहिलं
पाण्याचं काय कंडिशन? माल किती बरं अजून
माल तर गंज तुमच्या गावाचा माल गेला पाच रुपयाला, आपल्याच गावात पळून जातो आपल्याला.
आमच्या गावात?
आता जाईल ना मग.
हा,
आता जिथे जिथे पाणी कमी पडतं तिथे तिथला माल चालला.
आपल्या गावात पाहायचं आपला माल गेला का बस संपून घ्यायचं, बाकी गावात बी कुठे गेला मग सगळे लोक दाबून धरू राहिले.
बरोबर आहे.
पाणी कमी झालं, लोक देऊ राहिले ना आता.
पाणी तुम्हाला कुठं कमी झालं अजून?
आमच्याकडे पाणी बरं आहे, पण मग बाकीच्या ठिकाणी काय?
आम्हाला नाही झालं.
नानानं ते ग- गंगेचं पादर लागली.
काय आलं?
किती टक्के माल राहिला तरी अजून?
मला कोणी एवढी चौकशी करतो?
तरी काय वाटतं तुम्हाला तुमच्या फिरण्यावरून त्याच्यावरून आज?
गावागावात पाहतो आपण तर समजा चार दोन लाख भरपूर माल भरपूर बाकी आहे अजून.
हो का?
हॅलो,
माल आता खराब आहे, बिन कमी पाण्यावालेच माल गेले फक्त.
म्हणजे आता हे दोन हजार रुपये भाव जे धरतीने एकोणीसशे दोन हजार फायदे तरी नाही ना?
ते अद्रक दाखवलं, अद्रक आपली
थोडंफार मग आता उन्नीस बीस होणारच परत ते अजून एकदा होणारच आहे राडा.
नाही नाही टाकून पावरलं भाव वाढे म्हणत्या दोन हजार पर्यंत.
असं आहे का? माल पण चांगला.
नाही झोपत पाण्याला गेलं काय करणार?
सौदा करणार आहे त्याची.
बोला सांगा.
सांगून तुम्हाला बोलून लावा शेटला पण तुम्ही लगेच
तुम्ही मालचे फोटो पाठवा ना शेटला.
गेले फोटो.
सौदा करणार ते वाटलं तर अकाउंट आमच्या दोघांची का?
मग आता ते काय आम्ही काय आम्ही सांगितलं तुम्हाला आता असं चालू आहे.
ऐक नाही हो. त्याला म्हणलं सौदा करणार ते अकाउंट वाटलं तर आमच्या
हा
जसं तुम्हाला सांगू राहिलं ना
दोघांची का?
हा
तर शेटला सांगायचं.
पण मग शेटला बोलूच ना आम्ही, तुम्ही पण कानावर टाका शेटच्या. म्हणजे आम्ही तर शेटला वाटण बाय शेतकरी फेकाफाकी करतात.
हॅलो,
आहे की नाही हो?
शेतकऱ्यांनी खोटं बोलत नाही, कारण त्याला
इकडे
शेटला बोललो बरं का फोनवर.
बोला काय म्हणे
शेट म्हणे दोन हजार रुपये आपण घेऊ म्हणे फायनल.
बरं, बोलून घ्या.
हा सुपर माल आहे बरं का यायचा.
चांगलं आहे
याने डायरेक्ट एक टिप्पर शेणखत टाकेल पूर्ण एवढ्या वावराला.
मग माल चांगला चांगलाच म्हणणार ना.
किती?
हम्म.
दोन
दोन टिप्पर.
अशी पुढे शेंडी पाहिजे चालते बा.
हां, या शेंडी खराब होते.
टेम्परेचर काल माल उघडा माल उघडा आहे, माती कमी नाही याच्यावर.
दाखवा हे टेम्परेचरचं.
तुम्ही लय नाही का करते इकडे लगी.
ह्या असं होतं टेम्परेचरमुळे आहे ना हे बरे.
हम्म.
असं टेम्परेचरनं खराब झाल्यामुळं काय प्रॉब्लेम होतो?
तर चाललं खाली खाली सडत ते आता.
असं का खराब होतं?
हे काय हे बांधून द्वारा पडत चाललं, हे मध्ये चाललं असं होत
दाखवा दोरा पडतो.
खरं भरून त्याला शेंडी कुठे आणली भैया?
पावडा पाव
तुम्हाला सगळी ओळखते पेंढर.
पेंडगावनी.
हे टेम्परेचरनं मग असं होतं प्रॉब्लेम येतो आपल्याला. मग हा माल आहे ना याच्यात कमी भावात हे होतं प्रॉब्लेम येतो.
हम्म. तीनच ना, तीनच लॉट
मग आमचं असं नऊ क्विंटल निघलं ना डायरेक्ट मळ्यात.
सोळाशे. हा आणि ते याचा अं, बाय वडकरचा भाव का लावला तुम्ही?
धुवून घ्यायची का?
हा वडकरचा दहा रुपये टाका बरं का. हा दहा रुपये टाका त्याला, ते रडत होती बैल. हा
ते काय खाली गारच.
वल्ला आहे खाली पण वरून ते पान आहे वरून.
हम्म. हा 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 हेचाही लागलं ते.
वडकरचा का?
हम्म.
मला वडकरचं माझ्याकडे येईल नाही, बकालचं माझ्याकडे येईल. हा द्यायचं टाकून त्याला सकाळीच फोन केला होता मला, त्यांना सहा लई.
बा बाबूलाल.
मी आमची माती जरा टपकवूनच टाकेल म्हणा.